भाजपा जिल्हाध्यक्ष डॉ.आरती फुपाटे यांच्या हस्ते युवा उद्योजक आदित्यसिंह ठाकुर यांच्या आदिशक्ती फार्माचे उद्घाटन संपन्न. पुसद शहरात आरोग्य सुविधांचा विस्तार करत युवा उद्योजक आदित्य प्रीतमसिंह ठाकूर यांनी आदिशक्ती फार्मा या नावाने नव्या औषध विक्री केंद्राची स्थापना केली आहे. हे दुकान डॉक्टर घुले हॉस्पिटलजवळ, शिवम इन्फ्रा कॉम्प्लेक्स, कार्ला रोड, पुसद येथे सुरू करण्यात आले आहे. या औषधालयाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष डॉ.आरती फुपाटे यांच्या शुभहस्ते पार पडले. सर्वसामान्य जनतेला दर्जेदार आणि वेळेवर औषधे उपलब्ध व्हावीत या उद्देशाने हे दुकान सुरू करण्यात आले असून लवकरच इथे जनऔषधी, घरपोच औषध सेवा यासारख्या सुविधा देखील सुरू केल्या जाणार आहेत, अशी माहिती आदित्य ठाकूर यांनी दिली. आदिशक्ती फार्मा हे दुकान आधुनिक सोयीसुविधांनी युक्त असून शहरातील आरोग्यसेवेचा एक विश्वासार्ह पर्याय ठरणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला प्रामुख्याने भाजपा विधान परिषद माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, अमेय नाईक, राजेंद्र जगताप, भाजपा शहराध्यक्ष निलेश पेन्शनवार, गजेंद्र ठाकूर, प्रतीक चव्हाण पाटील, पत्रकार दीपक महाडिक, ओमप्रकाश शिंदे, अक्षय थोटे, गजानन हिंगमिरे, शैलेश मुधिराज, संतोष आर्य, अमोल पैठणकर, हेमंत आंबोरे, भीमा बलखंडे, गणेश मोरे, रुद्र परिहार, संतोष कुरील यांच्यासह दीपक सिंग परिहार यांच्या मातोश्री बेबीताई परिहार, सीमाताई ठाकूर, वैशाली दीपक परिहार, विजया वाघमारे उपस्थित होते.